तर नमस्कार मंडळी, भारताच्या ऊर्जा क्षेत्रामध्ये एक नवी क्रांती घडत आहे आणि त्या क्रांतीचं नाव आहे BESS. बेसचा अर्थ असा आहे की BatteryEnergyStorageSystem. आपल्याला माहीतच आहे भारतामध्ये ऊर्जेची मागणी जी आहे ती दिवसेंदिवस जी आहे ती वाढत आहे आणि त्याच्यामुळे बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टीमला एक चांगल्या पद्धतीचा जो वाव जो आहे तो होताना दिसतोय आणि त्यामध्ये तो जो वाढण्याचा दर जो आहे तो पन्नास पर्सेंटच्या आसपास दोन हजार बत्तीस पर्यंत होण्याचे चान्सेस आहेत आणि त्या स्थितीवरती हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओमध्ये जे कुठले स्टॉक्सचा आपण उल्लेख केला आहे ते कुठल्याही प्रकारचं रेकमेंडेशन नाही आहे. तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझर बरोबर डिस्कशन करून पुढील निर्णय घ्यावा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर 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 कमेंट करा आणि या व्हिडिओची जी प्रेरणा भेटली आहे, जे क्रेडिट जे आहे ते भूषण सरांचं आहे, ते मी स्लाइड टाकलेली आहे. तर काय भारत आता ऊर्जा क्षेत्रामध्ये एक ऐतिहासिक परिवर्तन अनुभवते आणि ऊर्जा क्षेत्र असे आहे की ज्याच्यामध्ये सौर असो किंवा पवन असो या सर्वांमध्ये आपल्याला वाढ होताना दिसत आहे आणि ही वाढ तर होते, परंतु ते काय गोष्ट होते लाईव्ह, म्हणजे जेवढं जनरेट होतंय तेवढं आपल्याला वापरता येत आहे, परंतु ते आपण स्टोअर करून ठेवू शकत नाही आणि त्यामुळे तो एक प्रॉब्लेम जो आहे तो क्रिएट होताना दिसतोय. म्हणजे भलेही भारतात ऊर्जा क्षेत्रामध्ये पवन ऊर्जेमध्ये, सौर ऊर्जेमध्ये ऊर्जेची निर्मिती करतो, परंतु आपण ती स्टोअरच करू शकत नाही आणि त्या प्रश्नाला उत्तर जे आहे बेसच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे का ज्याच्यामध्ये ऊर्जा संचयन प्रणाली होते आणि मागणी आणि पुरवठाचा समतोल राखला जातो. म्हणजे काय की रात्री ऊर्जेची मागणी जी आहे ती वाढते ॲज कम्पेअर टू दिवसा, कारण दिवसा सौर ऊर्जेपासून ऊर्जा निर्माण होते, परंतु तिचा वापर जो आहे तो संध्याकाळी व्हायला पाहिजे आणि त्या प्रश्नाला उत्तर करण्याकरता हे BESS जे आहे ते अतिशय महत्त्वाचं सोल्युशन, अतिशय महत्त्वाचं समाधान होत आहे. यामध्ये ऊर्जा साठवणुकीसाठी एक नवी दिशा होते आणि आवश्यकतेनुसार त्याचा वापर होताना दिसत आहे. हा सोर्स सी एच्या रिपोर्टनुसार आपल्याला दिसतंय की जी गिगावॅटमध्ये जी कपॅसिटी आहे जी इस्टॅब्लिश केली दोन हजार सत्तावीस, दोन हजार बत्तीस आणि दोन हजार सत्तेचाळीस साठी, ती जवळजवळ बेसनुसार जी आहे दोन हजार सत्तावीस मध्ये ती पस्तीस गिगावॅटच्या अराउंड आपल्याला दिसणार आहे की जी दोन हजार बत्तीस मध्ये दोनशे छत्तीस आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस जी की इस्टॅब्लिश्ड व्हॅल्यूज आहे त्या त्या अठराशे चाळीस आहे आणि तो कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट वा वाढण्याचा जर दर बघितला तो सत्तेचाळीस आणि बावीसच्या आसपास आपल्याला दिसतोय. म्हणजे ह्या प्रमाणामध्ये जे आहे आपल्याला हा बदल होताना दिसणार आहे. आणि अकॉर्डिंग टू सी ए बेसची डिमांड जी आहे ती पस्तीस गिगावॅट पर्यंत होण्याची शक्यता आहे दोन हजार सत्तावीसच्या हिशोबाने. म्हणून बेसचे एक क्रिटिकल आहे इंडियासाठी, कारण भारतामध्ये रिन्युएबल एनर्जी तयार होते आणि सप्लाय आणि डिमांडचा सकाळ आणि संध्याकाळनुसार तो मिसमॅच होतो. म्हणून सोलरची जी मागणी जी असते ती संध्याकाळी जास्त होताना दिसू शकते. पण जर आपण ह्या बेसच्या माध्यमातून जर आपण त्याला स्टोअर करून ठेवलं तर आपल्याला चोवीस तासासाठी ग्रीन एनर्जी भेटणार आहे. ॲज ऑफ नाव भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी टेंडरिंगचं सुद्धा बेसच्या अंडर चालू आहे. जवळजवळ बारा हजार पाचशे मेगावॅटचे बेसचे प्रोजेक्ट जे आहेत ते अंडर अंडर टेंडर पोझिशनमध्ये हे नऊ जुलैला आर्टिकल रेडिफ मनीमध्ये पब्लिश झालेलं होतं आणि त्याचा मी इथं तुमच्या समोर स्क्रीनशॉट जो आहे तो ठेवलेला आहे. म्हणून ह्या क्षेत्रामध्ये आपण भलेही आता सध्या सुरुवातीच्या काळात आहोत, परंतु याचे लक्षणं जे आत्ताच समजून घेतलं गेलं पाहिजे आणि प्रोजेक्शन जे आहे दोन हजार सत्तावीस, दोन हजार बत्तीस, दोन हजार पस्तीस त्या दिशेने आपण ठेवलं गेलं पाहिजे. आता बेस कशापासून बनलं जातं, त्याच्यामध्ये कुठले कुठले पार्ट आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये EnergyStorageSystem असते की त्यामध्ये मेकॅनिकल कॉम्पोनंट असतात, इलेक्ट्रोकेमिकल कॉम्पोनंट असतात, केमिकल कॉम्पोनंट असतात आणि थर्मल कॉम्पोनंट असतात. मेकॅनिकल कॉम्पोनंटमध्ये पंप हायड्रो असतो, कॉम्प्रेस एअर, फ्लायव्हील वापरलं जातं. इलेक्ट्रोकेमिकलमध्ये lead acid, lithium ion, sodium sulphur, vanadium redox, केमिकलमध्ये hydrogen असतो आणि थर्मलमध्ये मॉल्टन सॉल्ट असतो. म्हणजे या बेसचं जे मॅन्युफॅक्चरिंग होतं ते सेल्सपासनं मॉड्यूल्समध्ये, पॅक्समध्ये, कंटेनर्समध्ये. आणि बेस मॅन्युफॅक्चरिंग काय इन्व्हॉल्व करतं, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बॅटरी मॅनेजमेंट सिस्टीम त्याच्यामध्ये असते, पॉवर इलेक्ट्रॉनिक्स असतं, थर्मल मॅनेजमेंट असतं आणि पीसीएस असतं. पीसीएस म्हणजे काय, आपलं इन्व्हर्टर आणि चार्जर. ह्यामध्ये हेवी कॅपेक्स असतात आणि चांगल्या पद्धतीचे म्हणजे याच्यामध्ये पैशांची जी गुंतवणूक जी आहे ती जास्त असते, परंतु यामध्ये चांगल्या प्रकारचे रिटर्न सुद्धा होताना दिसू शकतात. एक कम्पॅरेटिव्ह अनालिसिस जर आपण घेतलं पंप हायड्रो सिस्टीमचं आणि बेसचं, त्यानुसार आपल्याला हे लक्षात येऊन जाईल की जर pump hydro hydro storage system जर आपण कन्सिडर केली तर त्याला पर मेगावॅट पाच ते सहा करोड रुपयाचा जो आहे तो खर्च आपल्याला बनताना दिसतो आणि त्याच्यामध्ये आयडल स्टोरेज जे आहे ते सहा ते बारा तासासाठी आपल्याला पंप हायड्रो सिस्टीम मध्ये दिसतं. परंतु तेच जर बेससाठी आपण कन्सिडर केलं तर अप टू फोर आवर्सच्या बॅकअप जो आहे तो आपल्याला दिसतो. याच्यामध्ये पंप हायड्रो सिस्टीम मध्ये रिस्पॉन्स टाइम जो आहे तो तीस ते नव्वद सेकंडचा आहे, याच्यामध्ये मिली सेकंड्समध्ये होतं. प्रोजेक्टची जी लाईफ आहे ती चाळीस ते पन्नास वर्षासाठी पंप हायड्रो स्टोरेज सिस्टीम मध्ये म्हणजे रिझर्वायर डॅमच्या हिशोबाने आणि बेसची जी आहे ती अप टू एट इयरच्या हिशोबाने आहे.
हे जे कन्स्ट्रक्शन पिरियड असतं, आता आपल्याला माहिती आहे कॅपिटल तर जास्तच लागते पर मेगावॅट जर हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट जर आपल्याला इस्टॅब्लिश करायचा आहे आणि टाइम पिरियड सुद्धा जास्त असतो, परंतु BESS जो आहे तो अतिशय कमी आहे आणि त्यानुसार आपल्याला हे होताना दिसू शकतं. आपल्याला माहीतच आहे की हर घर सौर ऊर्जाच्या याच्यानुसार जे हे BESS आपल्याला अतिशय महत्वाचं काम करताना दिसणार आहे. ऊर्जा संचयन प्रणाली का ज्याच्यामध्ये बॅटरीवर आधारित ऊर्जा चोवीस तासासाठी आपल्याला होताना दिसू शकते आणि विशेषतः यामध्ये गोष्टीचा उपयोग होताना दिसतो. याबरोबरच अक्षय ऊर्जा, अक्षय ऊर्जा म्हणजे न संपणारी ऊर्जा आणि सातत्यपूर्ण वीज पुरवठा आपल्याला होताना दिसू शकतो. भारतासाठी हे गरजेचं काय, कारण ह्या अक्षय ऊर्जेचा वापर जर आपण केला, जे आपल्याला कन्व्हेन्शनल पारंपरिक ऊर्जेसाठी आपण जे खर्च करतोय, जसं की कोळशासाठी करतोय, जसं की फ्युएल पॉवर प्लांट जर असेल त्यासाठी करू शकतोय आणि त्या माध्यमातून प्रदूषण होतंय, पर्यावरणाची हानी होते, ते तर वेगळंच असतं. म्हणून ह्या सर्व गोष्टींसाठी ही BESS जी आहे बॅटरी ऑपरेटेड सिस्टीम हे महत्वाचं आहे. यामध्ये तज्ञांच्या मते जवळजवळ शंभर पटीमध्ये वाढ शक्य आहे. यामुळे प्रगत तंत्रज्ञानाचा वापर जर झाला तर बॅटरीचा जो प्राइस जे आहे ती स्वस्त होताना दिसू शकते. आणि ह्याबरोबरच ह्या अक्षय ऊर्जा गुंतवणूक धोरणावरती भारत सरकार जे भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये इथं गुंतवणूक करताना दिसत आहे. सातत्यपूर्ण वितरण याच्यामध्ये लोड मॅनेजमेंट होऊ शकतं, हरित ऊर्जा संवर्धन आणि वीजचा व्यवस्थित वापर होऊ शकतो. अडचणी काय याच्यामध्ये, तर प्रारंभिक खर्च जो जास्त आहे, याचा जो लाईफ स्पॅन जो आहे तो जीवनकाळ जो आहे तो अतिशय कमी आहे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट किंवा बाकीच्या पॉवर प्लांटच्या हिशोबाने. यामध्ये नियम आणि धोरणामध्ये अजूनपर्यंत अस्पष्टता आहे आणि पुनर्वापराची शक्यता, म्हणजे एक लाईफ सायकल पाच ते सात वर्षाचा लाईफ सायकल होऊन गेला तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बदलाव होताना दिसू शकतो. याचे जे उदाहरण घेतलं तर दिल्लीमध्ये एक पायलट प्रोजेक्ट तिथं चालू आहे. महाराष्ट्रात सुद्धा विविध ठिकाणी बेसचे प्रकल्प जे आहेत ते होण्याचे चान्सेस आहेत आणि खाजगी कंपन्यांच्या यामध्ये सहभाग आहे, जसं की टाटा, अडानी, रिलायन्स सारख्या कंपन्या याच्यामध्ये सक्रिय गुंतवणूक जे आहे त्या करत आहेत आणि त्यामध्ये हे गोष्ट करत आहेत. काय आगामी उद्दिष्ट मग ऊर्जेचं सुरक्षिततेचं भविष्य आहे, कारण ऊर्जेचा वापर जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये वाढणार आहे. ग्लोबल वॉर्मिंग होते, पर्यावरणाची अपरिमित हानी झालेली आहे आणि त्यामुळे ती गोष्ट होताना दिसू शकते. सर्वांचा सहभाग याच्यामध्ये. आणि आता ह्यामध्ये ह्या स्पेसमध्ये एक्सचेंजवरती कुठले कुठले स्टॉक लिस्टेड आहे, तर एक ते आठ इथं लिस्टेड प्लेयर्स आहेत, त्यांची मायक्रो मार्केट कॅपिटल जी ती आपण इथं मेन्शन केलेली आहे. आणि याचा अर्थ असा नाही आहे नक्कीच मित्रांनो की हे स्टॉक सांगितलेत म्हणजे हे गोष्ट आहे, नक्कीच नाही आहे, फक्त तुमच्या माहिती करती या स्टॉक्स बद्दल माहिती इथं दिलेली आहे. तर टेलविंड्स काय की भारताचं टार्गेट जे आहे ते पाचशे गिगावॅटचं रिन्युएबल एनर्जीद्वारे दोन हजार तीस पर्यंत आहे. इलेक्ट्रिक प्लस रुरल एनर्जीची डिमांड जी ती वाढणार आहे. ह्याबरोबरच इन इंटेन्सिवाइज स्कीम जे आहेत ते लायन बॅटरीसाठी आहे आणि plus pump hydro plus smart ग्रीडमध्ये एक चांगला पुश येऊ शकतो आणि जागतिक बाजारपेठेमध्ये ग्लोबल इंटरेस्ट व फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून सुद्धा ह्या गोष्टी होताना दिसू शकतात. आणि एक लॉंगर टाइम पिरियडच्या हिशोबाने आपल्याला माहिती आहे याचं रेट काय होऊ शकतो. याचं ह्या व्हिडिओचं पूर्णपणे क्रेडिट जे आहे ते समीर प्रधान सरांचं आहे, कारण त्यांनी हे पोस्ट तयार केली होती आणि त्या पोस्टपासून हा व्हिडिओ बनवला आणि तुमच्यापर्यंत पोहोचला. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर बरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. याबरोबर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खुलवायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. धन्यवाद.